गौतम बुद्ध लेणी परिसरामध्ये आणि या गौतम बुद्ध लेणी परिसरामध्ये आजचं बोल बिंदास बोल भाग क्रमांक एक मध्ये आपण पोलखोल करणार आहोत. स्वतः जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची व तहसीलदार परेश चौधरी, उपविभागीय अधिकारी व्यंकट राठोड आणि पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांची पोलखोल करणार आहोत. माझ्या पाठीमागे बघत आहात हा जो परिसर आहे, या इथून आपण बघू शकता ती लेणी आहे, गौतम बुद्ध लेणी. आणि लेणीच्या पायथ्याशी कशा पद्धतीनं गौण खनिज उत्खनन मोठ्या प्रमाणात केल्यामुळे गौतम बुद्ध लेणीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. या गौतम बुद्ध लेणीला जागोजागी तडे गेलेले आहेत, भेगा पडलेल्या आहेत. याचं वास्तव आपण दाखवणार आहे. छत्रपती संभाजीनगर हे ऐतिहासिक शहर म्हणून ओळखले जातं आणि मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखले जाते. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हे असणारं शहर जे आहे जगभरामध्ये नावलौकिक असणारं शहर आहे. माझ्या पाठीमागे बघत आहात पूर्ण हा परिसर जो आहे निसर्गाने नटलेला परिसर होता एकेकाळी, परंतु या निसर्गाने नटलेल्या परिसराचं विद्रुपीकरण करण्याचं काम कशा पद्धतीने केले गेले आपण बघू शकता. या ठिकाणी सपाटीकरण, जमीन सपाटीकरणाच्या परवानग्या तहसीलदार परेश चौधरी यांनी दिल्यामुळे, आर्थिक देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात केल्यामुळे या परिसरामध्ये सगळं ठिकाणी जागोजागी आपण बघता पूर्ण खड्डेमय हे आहे. हे खड्डे जे आहेत गौण खनिजाचे खड्डे आहेत, मुरुम उत्खननाचे खड्डे आहेत. त्या तिथं बघू शकता सपाटीकरणाच्या नावाखाली ब्लास्टिंग केल्यामुळे पूर्ण दगड आपण बघू शकता कशा पद्धतीनं फोडल्या गेलेली आहेत, फोडल्या गेली जात आहे. आणि या ब्लास्टिंगमुळे ही जे लेणी आहे, गौतम बुद्ध लेणी आहे, ऐतिहासिक लेणी आहे, त्या लेणीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. आणि याची सुपारी जी घेतलेली आहे स्वतः कलेक्टर यांनी घेतलेली आहे. तर कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, एडीएम असतील, गौण खनिज अधिकारी असेल, पी आय असेल, यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाली पाहिजे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या कायद्यानुसार गुन्हे दाखल झाली पाहिजे. बोल बिंदास बोलमध्ये भाग क्रमांक एक मध्ये आपण पोलखोल करत आहोत. ती पोलखोल ही जी आहे स्वतः कलेक्टर यांची आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंजना कृष्णन नावाच्या I P S अधिकारी महिलेला कशा पद्धतीनं दम दिला, परंतु त्या I P S अधिकाऱ्यांनी स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कुठल्याही प्रकारची भीक न घालता सडेतोडपणे उत्तर दिलं. मी उपमुख्यमंत्र्यांना ओळखत नाही असं स्पष्ट दिलं आणि आपल्या शब्दावर कायम राहिल्या. परंतु असे जर अधिकारी महाराष्ट्रात लाभले तर या महाराष्ट्राचं भविष्य फार वेगळं असेल. परंतु इथं जर बघितलं छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हे जे अधिकारी आहेत लाचखोर अधिकारी आहे, पैशात विकल्या जाणारे अधिकारी आहेत. दैनिक बुलंद शक्तीच्या पोलखोलमध्ये आपण जिल्हाधिकारी यांची ही पोलखोल करत आहोत. दिलीप स्वामी आल्यापासून तुमच्या काळामध्ये इथले जे पहिले तहसीलदार होते गौण खनिज प्रकरणामध्ये, शेतीच्या प्रकरणामध्ये ते अडकलेले आहेत नितीन गर्जे. त्याच्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी सुधीर खिरोळकर म्हणून ते देखील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलेले आहेत.
सारंग चव्हाण म्हणून आहे तहसीलदार पैठणचे, ते देखील गौण खनिज प्रकरणामध्ये अडकलेले आहेत. दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोल कार्यक्रमामध्ये आपण या ठिकाणी पोलखोल करताय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी व त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या तहसीलदार परेश चौधरी. परेश चौधरी यांनी या लेणीचं अस्तित्व धोक्यात आणण्यासाठी या लेणीची सुपारी घेतली आहे का? त्यांनी या लेणीला संपवण्यासाठी जमिनीच्या सपाटीकरणाच्या परवानग्या का दिल्यात? यासारख्या विविध प्रश्नांना इथं चर्चेला उधाण आलेलं आहे. ही पूर्ण परिसर बघू शकता. तहसीलदार परेश चौधरी यांच्या आशीर्वादाने व उपविभागीय अधिकारी व्यंकट राठोड यांच्या आशीर्वादानं या जगप्रसिद्ध असलेल्या लेणीचं पूर्ण अस्तित्व या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. जागोजागी बघू शकता आपण, सपाटी करून इथं कंप संरक्षण भिंत घातलेली आहे. ही जी जमीन आहे ही जमीन शासनाच्या ताब्यात घेतली पाहिजे, इथं सुशोभीकरण केलं पाहिजे, परंतु अशा प्रकारची भूमिका न घेता या भूमाफियांच्या घशात ही जमीन घालायची, तुम्हाला आधा आम्हाला आधा अशा पद्धतीने ध्येय धोरण चालू आहे. बघू शकता आपण, नजर पूर्ण नाही अशा पद्धतीने उत्खनन केले गेलेलं आहे. पूर्ण सपाटीकरण केलं मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. या ठिकाणी मी ज्या ठिकाणी उभा आहे इतकी मोठी मोठी उंचच्या उंच डोंगर होती, परंतु या डोंगराची सुपारी देखील या भूमाफियाला तहसीलदार परेश चौधरी यांच्या आशीर्वादाने दिली गेलेली आहे. हा जो व्हिडिओ आपण बघता जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की या मुजोर आणि भ्रष्टाचाराने बरबटलेल्या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. ही बोल बिंदास बोलच्या माध्यमातून ही पोलखोल आहे. आपण आता लेणीची दुरावस्था कशा पद्धतीने झालेली आहे, या भूमाफियाने सपाटीकरणाच्या नावाखाली ब्लास्टिंग केल्यामुळे लेणीचं अस्तित्व कशा पद्धतीने धोका आहे आणि त्या लेणीला कशा भेगा पडलेल्या आहेत ते आपण पुढे बघूयात काय घडामोडी आहेत त्या.
नाही पाहिजे. तर आपण बघू शकता सपाटीकरणाची परवानगी दिल्यामुळे हे इथं गौतम बुद्ध लेणीला अशा पद्धतीने तडे गेलेले आहेत. बघू शकता ह्या पूर्ण भेगा पडलेल्या आहेत. हे बघू शकता एका ठिकाणी भेगा नाही. याला कारणीभूत जे आहे तहसीलदार परेश चौधरी म्हणून आहेत आणि उपविभागीय अधिकारी व्यंकट राठोड आहेत. दैनिक बुलंद शक्तीच्या बोल बिंदास बोल भाग क्रमांक एक मध्ये मी दैनिक बुलंद शक्ती मुख्य संपादक रामेश्वर शिवाजी दरेकर आपलं सहर्ष स्वागत करतो. बिंदासपणे आपण ही पोलखोल करत आहोत. आपण पाहत आहात ही एका ठिकाणी तडे गेलेले नाही, अनेक ठिकाणी तडे गेलेले आहेत. आपण बघू शकता ही तडे जी गेलेले आहेत ही ही ब्लास्टिंगमुळे झालेली आहेत. ही जी ब्लास्टिंग आहे काही हाकेच्या अंतरावर होती होते काही, आणि आपण बघू शकता जो परिसर आहे ही इथं अर्धा ते एक किलोमीटर अंतरावरती सपाटीकरण केले गेलेलं आहे आणि त्या सपाटीकरणाचा फटका जो आहे या गौतम बुद्ध लेणीला आपल्याला प्रामुख्याने झालेला पाहायला मिळतोय. आपण ज्या लेणीचं वास्तव दाखवत आहे ते लेणी क्रमांक दहा आहे, गुफा क्रमांक जे आहे दहा आहे आणि भारतीय पुरातत्व विभागाचा नियम केंद्र सरकारने जो लादून दिलेला आहे, लेणी परिसराच्या पाच किलोमीटरच्या अंतरावरती कुठल्याही प्रकारचं गौण खनिज उत्खनन करण्याचा नियम आहे. परंतु या नियमाला पायदळी तुडवत इथले जे भूमाफिया आहेत आणि महसूल विभाग आहे, पुरातत्व विभाग या सर्वांच्या संगनमताने अशा पद्धतीने आहे. उंच बघू शकता आपण, वरती जर बघितलं आपण तर पूर्ण या बुद्ध लेणीला तडे गेलेले आहेत.
आणि या या ठिकाणी तडे गेलेले आहेत. आणि एक दिवस असा येईल की ही लेणी होती का असा इतिहास या ठिकाणी आपल्याला म्हणावा लागेल. आणि हा इतिहास जर घडून येऊ द्यायचा नसेल तर इथल्या चळवळीतल्या लोकांनी पुढाकार घेणं अत्यंत गरजेचं आहे. किती दिवस अशा पद्धतीने मौन बाळगणार आहात? ज्या गौतम गौतम बुद्ध लेणीच्या वरच्या भागालाच तडे गेलेले नाही, तर अक्षरशः आपण पाहू शकता हे गौतम बुद्धांची मूर्ती आहे, प्रतिकृती, आणि या ठिकाणी कशा पद्धतीनं तडे गेलेले आहे. या अक्षरशः या गौतम बुद्ध लेणीची विटंबना एक प्रकारे म्हणता येईल. तर यांच्या विरुद्ध या परेश चौधरी असेल, स्वतः कलेक्टर असतील दिलीप स्वामी साहेब, दिलीप स्वामी यांच्यावर देखील अट्रॉसिटी म्हणजे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही मागणी देखील अनेक विविध पक्षांनी लावून धरली पाहिजे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जे अध्यक्ष आहेत दीपक केदार यांनी देखील तक्रार उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांना थेट दिलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारची कारवाई पुरातत्व विभाग असेल किंवा कलेक्टर असतील यांनी केलेली नाही. कारण की या आपण बघू बघू शकता लेणी क्रमांक आठ आहे आणि लेणी क्रमांक आठमध्ये अशा पद्धतीनं पूर्ण तडे गेलेले आहेत. आपण बघू शकता या अशा पद्धतीनं तडी आहेत पूर्ण गेलेली, म्हणजे या लेणी क्रमांक आठचं अस्तित्व देखील पूर्ण धोक्यात आहे. आपण बघू शकता हे अशा पद्धतीनं ही लेणी पूर्ण धोक्यामध्ये आले आलेली आहे. हे संकटाच्या विळख्यात जे येण्याचं कारण आहे याला जबाबदार फक्त तहसीलदार परेश चौधरी हे आहेत. या तहसीलदाराचं निलंबन तर झालंच पाहिजे, परंतु अशा बेजबाबदार परेश चौधरीसारख्या तहसीलदारांची रवानगी कारागृहात केली पाहिजे, जे गौतम बुद्धांचं अस्तित्व संपवायला निघाले स्वतःच्या स्वार्थासाठी. आणि इथं आपण बघू शकता हा तडा आहे पूर्ण गेलेला लेणीला आणि ब्लास्टिंगमुळे झालेला आहे. या गौतम बुद्ध लेणीच्या पायथ्याशी जर ब्लास्टिंग केली गेली नसती तर अशा पद्धतीनं तडे गेले असते का? आपण बघू शकता हे तडे आहेत पूर्ण गेलेले, ही पूर्ण इथून तिथून तडा आहे. आपण बघू शकता हे ब्लास्टिंगमुळे झालेला तडा आहे. हा बघू शकता लेणी क्रमांक आठमध्ये आम्ही आलेलो आहोत. अशा पद्धतीनं तडे गेलेले आहेत, म्हणजे जो स्लॅब आहे लेणीचा त्या स्लॅबमध्ये अशा पद्धतीने तडे आहेत आणि हे यावरती कारवाई झाली पाहिजे. सर्वांनी या ठिकाणी उठाव घेतला पाहिजे. बहुजन चळवळीतली जेवढी काही नेते आहेत यांनी डोळे उघडून हा गंभीर विषयाला खंबीर होऊन पुढाकार घेणं गरजेचं आहे. गौतम बुद्ध लेणीची ही दृश्य आपण दाखवतो आहे, बोल बिंदास बोलच्या माध्यमातून पोलखोल केली जाते. अशा पद्धतीने तडे आहेत पूर्ण गेलेले. आपण बघू शकता ही तडी आहेत गेलेली पूर्ण लेणीला पूर्ण तडे गेलेली आहेत. जिल्हाधिकारी आपल्याला दरमहा लाखो रुपये लागतात, परंतु ज्या गौतम बुद्धाच्या लेण्या आहेत त्या लेण्याच्या बाबतीत तरी आपण पैसा कमवण्याचं ध्येय ठेवू नका. ही अशा पद्धतीने तडे गेलेली आहेत.
आपण बघू शकता ही तडी गेलेली आहेत पूर्ण. आपण पूर्ण तडे गेलेली दाखवूयात. पूर्ण तडे गेलेली आहेत. या बाजूनं बघू शकता आपण तडे गेलेली आहेत. ही पूर्ण तडे गेलेली आहेत. याला जबाबदार जे आहेत तहसीलदार परेश चौधरी आहेत, गौण खनिज अधिकारी आहेत. त्यांनी परवानग्या दिलेल्या आहेत सपाटीकरणाच्या भूमाफियांना. जे दहा दहा वीस वीस एकर जमीन जी आहे पूर्ण डोंगर पूर्ण सपाटीकरण केली जात आहे. अनेक ठिकाणी ब्लास्टिंग दिवसभर रात्रभर केली जात आहे. आपण बघू शकता हे अशा पद्धतीनं पूर्ण तडे गेलेले आहेत. ही पूर्ण तडे गेलेली आहेत. जवळ झूम करून दाखवावं. ही पूर्ण तडे गेलेली आहेत. ही तडी पूर्ण गेलेली आहेत. याला इथून तिथून तडे आहेत. हे म्हणजे अशी परिस्थिती आहे. इथंही बघू शकता आपण ते तडे गेलेले, तेही दाखवावेत जवळून. जागोजागी प्रत्येक लेणीमध्ये अशा पद्धतीने तडे आहेत हे गेलेली. पोलीस निरीक्षकासह, तहसीलदारासह, उपविभागीय अधिकाऱ्यासह आणि कलेक्टरसह आणि गौण खनिज अधिकाऱ्यासह अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या लेणीची विटंबना केल्याप्रकरणी व भूमाफियाला अभय दिल्याप्रकरणी गुन्हे दाखल झाले पाहिजे. या बोलबंता बोलच्या आवाजाला संपूर्ण महाराष्ट्रांनी भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे. आपला हा लढा असाच चालू राहणार आहे. आपण सत्यता दाखवण्याचा सातत्यानं प्रयत्न करणार आहोत. पुढच्या लेणीचे दृश्य दाखवूया. त्याचं ठिकाण दाखवूया आपण किती छान आहे. आणि इथं हे लेणीचं दृश्य आहे. आणि या पाण्याची व्यवस्था जर वरून जर दुसरीकडे केली तर भविष्यात एखादी अनुचित प्रकार देखील घडू शकतो, ही शक्यता नाकारता येत नाही. गुफा क्रमांकमध्ये आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत आणि गुफा बुद्धांच्या एकदम सुंदर अशा प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेल्या आहेत. खूप खूप सुंदर अशा पद्धतीचं नक्षीकाम, खूप खूप सुंदर अशा पद्धतीचं नक्षीकाम आहे, आपण बघू शकता. पण या नक्षीकामाच्या वरचा जो तळभाग आहे कशा पद्धतीने भेगा पडलेल्या आपण पाहू शकता. या पूर्ण भेगा ज्या आहेत ब्लास्टिंगमुळे पडलेल्या भेगा आहेत आणि याला जबाबदार परेश चौधरीच आहे. आणि गौतम बुद्ध लेणीचं अस्तित्व हे धोक्यात पूर्णतः आलेलं आहे. कधीही हा स्लॅब पडू शकतो आणि या अस्तित्व कायमचं संपुष्टात येऊ शकतं. आणि याची सुपारी जी घेतली आहे हे सुपारी बहादर आहेत तहसीलदार परेश चौधरी. आपण बघू शकता गौतम बुद्ध या लेण्या आहेत आणि या लेण्याच्या संदर्भामध्ये आपण सत्यता दाखवतो आहे पूर्णपणे. आणि या ठिकाणी पण बघू शकता आपण तडे गेलेले आहेत पूर्ण जागोजागी पूर्ण बघू शकता हे अशा पद्धतीने तडे आहेत. वरती पण पूर्ण तडे गेलेले आहेत पूर्ण. लेणी क्रमांक सातमध्ये आपण आलेलो आहोत. अशा पद्धतीनं पूर्ण भेगा पडलेल्या आहेत. या भेग्याला जबाबदार फक्त आणि फक्त ज्यांनी स्फोट घडवून आणलेले आहेत, या खाली ब्लास्टिंग केलेली आहे आणि ते भूमाफिया आहेत. सगळे जेवढ्यांना सपाटीकरणाच्या परवानग्या देण्यात आलेल्या आहेत त्या सर्वांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, सर्वांना अटक करण्यात आली पाहिजे आणि त्यांच्या ज्या परवानग्या आहेत सगळ्या ऑलरेडी पूर्ण रद्द झाल्या पाहिजे.
अशा पद्धतीची मूर्ती आहे, परंतु ही मूर्तीचं अस्तित्वच पूर्ण आपण बघू शकता पूर्ण धोक्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने भव्य दिव्य अशा पद्धतीची मूर्ती आहे. वरती जर बघितलं आपण ते भेगा पडलेल्या आहेत. गौतम बुद्धाच्या ती डोकं आहे, डोक्यापाशी पूर्ण भेगा पडलेल्या आपण पाहू शकता. या मूर्तीच्या डोक्यापाशी उंच ठिकाणी त्या ठिकाणी भेगा आहेत पूर्ण बघू शकता आपण. इथून तिथून पाठीमागच्या साईडनं पूर्ण भेगा पडलेल्या आहेत. या अशा पद्धतीनं भेगा आहेत. म्हणजे गौतम बुद्धांच्या लेणीचं अस्तित्व जे धोक्यात आलेलं आहे हे कायमचं संपुष्टात येईल आणि ही लेणी दिशेनाशी होणार नाही. आणखीन महत्त्वाचा धक्कादायक विषय म्हणजे आपण बघू शकता बोल बिंदास बोलच्या माध्यमातून ही पोलखोल केली जाते. अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. गौतम बुद्ध लेणी आहे आणि ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या लगत असणारे, निसर्गाच्या सानिध्यात असणारी, ऐतिहासिक शहराच्या लगत असणारी ही लेणी अशा पद्धतीने बघू शकता पूर्ण भेगा आहेत, जागोजागी पडलेल्या भेगा आहेत या एका ठिकाणचं नाही. आणि याला पूर्ण सर्व काही जबाबदार जे आहे ब्लास्टिंग करणारे भूमाफिया आहेत, तहसीलदार परेश चौधरी आहेत, याला जबाबदार उपविभागीय अधिकारी व्यंकट राठोड आहेत. आपण बघू शकता कशा पद्धतीनं जागोजागी भेगा, ही मोठी भेग पडलेली आहे. आपण पाहू शकता आपण पाहू शकता बुलंद शक्तीच्या माध्यमातून आपण ही पोलखोल करत आहोत. अत्यंत मोठी भेग पडलेली आहे आणि ही एका दिवसात पडलेली नाही, दिवसभरामध्ये अनेक ठिकाणी ब्लास्टिंग होत असतात आणि या ब्लास्टिंगचे हादरे जे आहेत या लेणीच्या परिसराला बसतात. आणि नियम आहे पाच किलोमीटरपर्यंत कुठलंही उत्खनन करू नये, कुठलीही ब्लास्टिंग करू नये, परंतु सर्व नियम धाबे धाब्यावर बसवले जातात आणि अशा पद्धतीनं या लेणीची दुरावस्था केली गेलेली आहे. आपण बघू शकता ही पूर्ण इथून तिथून तडे गेलेले आहेत, पूर्ण इथून तिथून तडे गेलेले आहे. म्हणजे ही लेणी जी आहे एकदम संकटाच्या विळख्यात सापडलेली आहे आणि हे संकट ज्यांनी आणलंय ते अधिकारी आहेत परेश चौधरी तहसीलदार, उपविभागीय अधिकारी व्यंकट राठोड आणि जिल्हा अधिकारी दिलीप स्वामी आणि पोलीस निरीक्षक मंगेश जगताप बेगमपुरा. या सगळ्यावरती कारवाई झाली पाहिजे. आपण जीवाची तमा न बाळगता सत्यता मांडण्याचा प्रयत्न करतोय. या हा निसर्गांचा किमया आहे. खूप सुंदर अशा पद्धतीनं लेणी परिसरामध्ये पक्षी उंच उंच थव्याच्या थवे उडत असतात आणि हीच जर लेणी राहिली नाही हे सौंदर्य आपल्याला कधीही पाहायला मिळणार नाही. बघू शकता या ठिकाणी पर्यटक आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधूया. या लेणीला आल्यानंतर आपल्याला काय उणीव भासते?
आम्हाला अशी भ भरपूर उणीव भासली की भगवान बुद्धाची मूर्त होती जी ठिकाणी ते झोपलेले असताना त्यांचे सगळे ते चेहऱ्यावर ते सगळं कलर निघून गेलेला आहे, सगळे तिथं घाण गुण आहे, अशी स्वच्छता वाटली नाही.
बर बर
आणि परत काय वाटलं तिथं की असं की रम्य वातावरण नाही वाटलं आम्हाला.
बर
हां, सगळे इकडून तिकडून तडे गेलेले आहेत.
अच्छा, तडे किती ठिकाणी गेले पाहिले?
हां, बहुत बऱ्याच ठिकाणी गेलेले तडे.
लेणीमध्ये आल्यानंतर काय उणीव भासली तुम्हाला?
एक नंबर जे आता समोरच्या तुम्ही साईडला जे बघू शकता, जे आता उत्खनन चालू आहे ते थांबलं पाहिजे. कारण आता येणाऱ्या पिढीला पण आपल्याला जे आहे ते ऐतिहासिक आहे ते लेण्या वगैरे दिसल्या पाहिजे ना, की आता जर असं राहिलं तर काही दिवसांनी कालांतराने हे खाली पडून जाणार ना.
बरोबर बरोबर.
तर ते थांबायला पाहिजे, याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे कुठेतरी काही. हे
याला जबाबदार कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
सरकार, दुसरं कोण, इथले स्थानिक जे असतील त्यांनी ते बघायला पाहिजे ना.
आपण सगळ्या लोकांनी आर्थिक देवाणघेवाण करून हे सगळं काही केलेलं आहे. यांच्यावरती तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा. हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भाग दोन आपण महसूल विभागाचा घेणार आहोत, तो म्हणजे परेश चौधरी आणि उपविभाग अधिकारी व्यंकट राठोड. पुढच्या भागामध्ये खळबळजनक व्हिडिओसहित आपण भेटणार आहोत बुद्धलेणीच्या अस्तित्वाच्या संदर्भामध्ये. तुर्तास येथे.